हेल्दी आणि टेस्टी रेसिपी पाहण्यासाठी क्लिक करा सबस्क्राईब बटन आणि त्यासमोरील बेल आयकॉनवरती, म्हणजे तुम्हाला अपलोड केलेले व्हिडिओ सर्वात आधी पाहता येतील. Please please subscribe my channel. She plans डिनरचे Facebook आणि इंस्टाग्रामवरतीही पेजेस आहेत, ते लाईक अँड फॉलो करायला विसरू नका. नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी, माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत झेंडूच्या फुलांचा हार कसा बनवायचा ते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
आपण झेंडूच्या फुलांचा हार कसा बनवायचा ते बघणार आहोत. हा झेंडूचा फुलांचा हार देवाच्या फोटोसाठी घालू शकतो, two wheeler फोर व्हीलरसाठी पण आपण पूजेसाठी पण हा हार घालू शकतो. तर झेंडूची फुलं विकत आणून घरच्या घरी हार कसा बनवायचे याची एकदम मी सोपी पद्धत तुम्हाला सांगत आहे. मी इकडे अशोकाची पानं घेतलेली आहे, तुम्ही याच्याऐवजी आंब्याची पानं घेतली तरी चालेल. आणि दोन्ही प्रकारची मी झेंडूची फुलं घेतलेली आहेत, पिवळ्या कलरची आणि ऑरेंज कलरची. आणि इकडे सुई घेतलेली आहे, दोन सुया घेतलेल्या आहेत आणि दोरा घेतलेला आहे हाराचा. सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे एका, दुसऱ्या सुईमध्ये दोरा ओवून घेताना सुयांची टोकं सारखी करायची आहेत, अशा पद्धतीने जुळवायची आहेत.
आणि त्यानंतर ह्या दुसऱ्या दोरा जो आपण घेतलेला आहे पहिल्या सुईचा, त्याची टोकं जी आहे ती दोन्ही जुळवायची आहे आणि कट करून घ्यायची आहे. इकडे दोन्ही सुयांचे लास्ट एंड आहेत, तर तिथे आपण आता ही गाठ मारणार आहोत. गाठ जरा जास्त घट्ट मारायची आहे, जेणेकरून आपला गुच्छा पण इथे येईल. गुच्छ आपला निसटला नाही पाहिजे आहे. अशा पद्धतीने गाठ घट्ट बांधलेली आहे. आता आपण सगळ्यात मोठं एक झेंडूचं फूल घेऊया, ते ओवून घेऊया. दोन्ही सुया एकत्र करून ओवून घ्यायचं आहे फूल. फुलं जरा असे खाली मोठी असतात. त्याच्यानंतर आता आपण याची पानं घालूया, अशोकाची पानं घालूया. अशोकाची पानं अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहेत.
तुम्ही याच्याऐवजी आंब्याची पानं पण वापरू शकता इथे. आणि त्यानंतर झेंडूचं फूल घालायचं.
आणि आता आपण एका पाठोपाठ दोन झेंडूची फुले ओवून घेणार आहोत.
आणि आता आपण ह्या ज्या दोऱ्या आहेत ते वेगळे करणार आहोत. आणि आता आपण फुलं होताना आता फुलांच्या पाकळ्या वरच्या डिरेक्शनला करायच्या तर देठ खाली करायचं आहे, सुई देठातून खाली घालायची आहे. आपण आता डिझाईन छान बनवून घेऊया. इकडे मी दोन ऑरेंज कलरची फुलं घातलेली आहेत आणि आता मी परत अशोकाची पानं घालते. ओवून घ्यायची आहेत पानं. त्याच्यानंतर मी इकडे येलो कलरचे एक फूल घालते, ऑरेंज कलरचं एक फूल घालते. मी डिझाईन बनवत आहे अशा पद्धतीने. पुन्हा एक येलो कलरचं फूल घालते आणि पुन्हा अशोकाची फुलं घालते, सॉरी अनो अशोकाची पानं घालणार आहे. आणि अशोकाची पानं मी अशा पद्धतीने घेतलेली आहेत, एकावर एक फोल्ड करून, आणि ती ओवून घेते. त्याच्यानंतर आता मी पुन्हा ऑरेंज कलरची फुलं घालते दोन. सुई जरा ही बाजूला ठेवते. आता उजव्या बाजूला केलं तसं डाव्या बाजूलाही करायचं. डाव्या बाजूला पण आता इथे पहिल्यांदा ऑरेंज कलरची दोन फुलं घातलेली होती, तर ऑरेंज कलरची फुलं घालते. त्यानंतर आता अशोकाची पानं फोल्ड करून घ्यायची. एक येलो कलरचं फूल घालायचं आहे आता, ऑरेंज कलर. जशी डिझाईन आपण एका बाजूला केली आहे तशीच डिझाईन सेम आपल्याला करायची आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला फुलं घ्यायची आहेत.
ऑरेंज कलरची दोन फुलं. आता पुन्हा मी अशोकाची पानं घालते. एका बाजूला घातल्यानंतर मी आता ही दुसऱ्याही बाजूला पानं घालत आहे आणि येलो कलरची फुलं घालते. पुन्हा ऑरेंज कलरचा, पुन्हा एक येलो कलरचा. सेम दुसऱ्या बाजूला पण तसंच करायचं आहे. अजून आपण एक एक शेवटी अजून एक ऑरेंज कलरचं फूल घालूया.
फायनली आपला इकडे हार तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता डिझाईन कशी छान दिसते.
आणि तुम्ही इकडे बघू शकता किती सुंदर असा हार तयार झालेला आहे. डिझाईन खूपच सुंदर झालेली आहे. पानं घातलेली मध्ये मध्ये खूप छान दिसत आहेत. अगदी बाहेर विकत मिळतो तसाच घरच्या घरी आपण हार बनवलेला आहे. आणि इकडे आपला हार तयार झालेला आहे आणि मी इकडे माझ्या कपाटाला बांधलेला आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतात मध्ये मध्ये अशोकाची पानं. तुम्ही इथे आंब्याची पानंही घालू शकता. याच्यामध्ये तुम्ही गुलाबाची फुलं पण ॲड करू शकता. तुम्हाला हवी तशी डिझाईन तुम्ही बनवू शकता. एकदम सोपी पद्धत आहे.
झेंडूच्या फुलांचे अजून वेगळ्या प्रकारचे डिझाईन्स हाराचे, त्याचबरोबर गजरे, वेणी आणि डोर तोरणं कशी बनवायची ह्याचे व्हिडिओज माझ्या चॅनलवरती उपलब्ध आहेत आणि त्याच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, तर त्या नक्की चेक करा. आणि ह्या व्हिडिओमध्ये झेंडूच्या फुलांचा हार कसा बनवायचा याची पद्धत आणि डिझाईन्स जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनेल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.